One, two, three.
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा आपल्या महाराष्ट्र राज्याचे अर्थराज्यमंत्री, अर्थमंत्री, जे प्लेन क्रॅश झालं, या दुर्दैवी घटनेमध्ये त्यांचा आज सकाळी 8:30 8:45 वाजता दुःखात निधन झालं. या प्लेनमध्ये जे 5 ते 6 जण होते, अजितदादा पवार आणि अजून 5 जण. या घटनेमध्ये आम्ही आज या ठिकाणी ज्या प्रचाराच्या गाड्या आहेत त्या थांबवलेल्या भोंग्याच्या.
दादा, मागे या ना.
जी उद्या सभा होणार होती, सन्माननीय श्री खासदार कल्याण काळे साहेब यांची सभासुद्धा रद्द केलेली आहे. कारण की आपल्या या महाराष्ट्राचं असं मोठं नेतृत्व, जे धडाडीचं काम करणारं, ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, या ठिकाणी सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांनी जे काम केलेलं आहे ते आज आपल्यातून जे प्लेन क्रॅशमध्ये जे हे दुर्दैवी त्यांचा अंत झाला, या दुःखामध्ये आम्ही सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या दुःखामध्ये सहभागी आहोत. मी माझ्या वतीनं, या तिन्ही उमेदवाराच्या वतीनं व महाविकास आघाडीच्या वतीनं व सर्व या पदाधिकाऱ्याच्या वतीनं भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. हरिओम.